पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. प्रशासन आणि नागरिकांमधील पत्रकार हा महत्त्वाचा दुवा असून प्रशासनामधील उणिवा दर्शवणे तसेच नागरिकांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचे कार्य यांच्यामार्फत होत असते. लोकशाहीच्या सशक्तीकरणासाठी पत्रकाराची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज येथे केले. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र व प्रसारमाध्यम अधिस्वीकृती समितीच्या पाचव्या बैठकीच्या कामकाजास येथील दी प्राईम पार्क रिसोर्टच्या सभागृहात आमदार सुलभाताई खोडके, संजय खोडके, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रारंभ झाला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदुनाथ जोशी होते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक तथा समितीचे सदस्य सचिव हेमराज बागुल, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रवींद्र लाखोडे, सदस्य जयराम आहुजा, उपसंचालक अनिल आलूरकर तसेच राज्य अधिस्वीकृती समितीचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
माध्यमांना अधिस्वीकृती प्रदान करण्यासाठीची ही राज्यातली शीर्षस्थ समिती आहे. या समितीच्या आपण अगदी नियमितपणे बैठका घेत असतो. नवीन समितीने कार्यभार स्वीकारल्यापासून मला वाटतं ही चौथी बैठक आपण अमरावतीमध्ये घेतो आहोत.
आणि जर लोकशाहीला सशक्त करायचं आहे तर हे जे चारही पिलर्स आहे यांचे आपसात चांगला समन्वय अपेक्षित आहे. आणि मला हे सांगताना गौरव वाटतो की मागील एक वर्षात, मला एक वर्ष इथे झालेलं आहे ॲज अ कलेक्टर म्हणून, एक वर्षात प्रशासन आणि जे मीडियाचे जे आपसात समन्वय अपेक्षित होता ते खूप चांगला समन्वय होता. इथे उपस्थित जे पत्रकार बांधव आहे आमच्या नेहमी त्यांच्याशी कोऑर्डिनेशन असतो आणि जसा कोऑर्डिनेशन अपेक्षित आहे एक्झॅक्टली तसा कोऑर्डिनेशन मला इथे मिळालेला आहे.
की विदर्भामध्ये दोन विदर्भ आहेत, एक नागपूर विभाग, एक अमरावती विभाग. अमरावती विभागाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती हे जिल्हे येतात. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भूमी आहे आणि गाडगेबाबांची भूमी आहे. तर या दोन महान संतांनी साधेपणाचा संदेश, जनसेवेचा संदेश जो दिला त्याचं पालन आजही या भूमीमध्ये होते.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.